नाशिकच्या मलनिसारण केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावरून मनपाकडून कंत्राटी पद्धतीनं सुरू असलेल्या कामावर नागरिकांकडून आक्षेप घेण्यात आला. टाकळी रोडकडून तपोवन एस टी पी प्लांटकडे जाणाऱ्या रस्त्यावर ये जा करणाऱ्या अवजड वाहन जोरात जात असल्यानं आणि या वाहनांमुळे उडणाऱ्या धुळीमुळे स्थानिक नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. स्थानिक शेतकऱ्यांकडून रस्ता खोदून वाहनांचा रस्ता बंद करण्यात आलाय. संबंधित कंत्राटदार पेखळे सदर ठिकाणी आल्यानं स्थानिक शेतकरी आणि कंत्राटदार यांच्यात एकच गोंधळ उडाला. कंत्राटदाराकडून अंगावर गाडी घालण्याची धमकी आणि मंत्री गिरीश महाजनांच्या नावे धमकी दिल्याचा स्थानिक शेतकऱ्यांचा आरोप आहे.
सर, जर त्यांनी जर ही गोष्ट केली आहे, त्यांनी जर कुणाला पैसे दिले म्हणूनच तो ही भा- भाषा बोलतोय ना.
त्यांनी अमाऊंट पण सांगितली का?
हो, बोललो ना तो, पस्तीस लाख रुपये आम्ही त्यांना दिले.
कोणाला दिले?
ब- महाजनांना सही करायचे, मग ते कोणत्या सहीचे दिले ते माहित नाही आम्हाला. पण तो असं डायरेक्ट बोलला आणि आयुक्त पण माझं काही करू शकत नाही या पद्धतीने बोलतो. मग त्याच्या मागे जर एखादा मोठा श- जर पाठिंबा असेल एखाद्या नेत्याचा, तर तो म्हणून तो एवढा ॲव्हरेज भाषा करतोय ना. शेतकऱ्यांना तो काही समजत नाही आणि वारंवार जर सांगून जर ते करणार नसेल तर आम्हाला काहीतरी करावं लागेल ना.
मामा आला तो, आला तो पेकडे इकडे आला.
रस्ता खोदून ठेवणं, हे करणं, ते करणं, हा?
ग्रुपला टाक, इकडे आला.
हा? ही पद्धत नाही त्यांची बोलायची.
काय तुमची भूमिका आहे?
पुढची भूमिका काय? सर्व शेतकरी जमा झाले, सर्व शेतकरी येणार आहे.
सर्व शेतकरी डायरेक्ट आमच्या भूमिका एकाला त्रास नाही, सगळ्या शेतकऱ्यांना त्रास आहे.
आम्ही रस्ता कायमस्वरूपी बंद ठेवणार आहे. जोपर्यंत सर्व निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही कुणाचंही ऐकणार नाही. शाळा शाळा जवळ आहे ना, आमचे मुलं पण येतात अजून पूर्ण एरियातले. आता तपोवनात आजूबाजूचे जेवढे सोसायटी आहेत तिथे सगळे मुलं गोल्डन डेला शाळेत येतात जायला.
चा आम्हाला प्रमुख त्रास म्हणजे आमचा धुळीचा आणि गाड्यांचा स्पीड. गाड्यांचा स्पीड हा त्यांचा मर्यादेत नाही आहे. सिंगल रस्ता असताना सुद्धा त्यांचा स्पीड इतका आहे का जसं गाडी हायवेला चालते असा स्पीड आहे. आणि इतका स्पीड असून दुसरं म्हणजे धूळ इतकी वाढलेली यांच्या गाड्यांमधून, जी माती पडती, जी रेती पडती, समजा आता खडी पडती, त्याच्यावरनं गाड्या स्लिप होत्या. हे आम्ही त्यांच्या कानावर घालायला गेलो तर ते आमच्या अंगावरती गाड्या घालायला तयार झालेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला वरूनच असे आदेश आहे का तुम्ही कोणी आडवं आलं तर त्याच्यावर गाडी घाला, पण काम चालू ठेवा. आम्हाला आमचा कामाला विरोध नाही, पण तुमचं जे हे चाललेलं प्रकरण आहे आम्हाला त्याला विरोध आहे. कारण अशा प्रकारे कोणीच काम करत नसतं. काम हे साध्या पद्धतीने व्यवस्थितरित्या केलं जातं. तर कोणाच्या गाडी अंगावर गाड्या घालून जर तुम्हाला कामं करायचं असेल तर मग काय उपयोग आहे त्या गोष्टींचा? हा करा, आमचं म्हणणं नाही आहे. कुंभमेळा पण झाला पाहिजे, सगळं झालं पाहिजे, पण सगळ्यांचा समतोल राखून झालेलं पाहिजे. आज पेकळे पेकळे कोणी कॉन्ट्रॅक्टर येतो, त्याची गाडी होती ती, त्यांनी गाडी घालायला सांगितली आणि ड्रायव्हर ऐकत नव्हता तरी ड्रायव्हरला सांगितलं का तू बिंदास गाडी अंगावर घाल म्हणे, काय झालं तुम्ही बघून गेल, त्या माणसाला मारून टाक म्हणे, काय काहीच अडचण येणार म्हणे, आपण एवढे पैसे दिलेले, काही झालं तरी मी माझे माझे मी वाटलं बघून घेतो म्हणे. याच्यामध्ये आयुक्त पण काही करू शकत नाही म्हणे आणि कोणीच काही करू शकत नाही.
तर कंत्राटदाराकडून सर्व आरोपांचे खंडन करत स्थानिकांकडूनच माझ्या वडिलांवरून बोलल्याचा आरोप करण्यात आलाय. संबंधित प्रशासनाच्या अधिकारी यांना जागेवर बोलवा, मागणी करत या विषयावर तोडगा काढावा तरच हे काम सुरू करून देऊया असा स्थानिक नागरिकांचा पवित्रा आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.